उत्तर दाखल चढाईसाठी जातो शिखर साळवी, जर्सी नंबर 45 डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करते. बोनस ऑन असेल शिखरसाठी. 2-1 2-2 असं क्षेत्ररक्षण आहे. इथं मात्र सुरेख सुंदर पकड, सुरुवात अत्यंत दर्जेदार आपण पाहतोय कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे संघाची. पुन्हा एकदा पाहिलं तर संकेत चढाईसाठी जातोय. पहिल्याच चढाईमध्ये आपण पाहिलं तर सुंदर गुण टिपला होता. या आधीच्या सामन्यात मात्र त्याला 6 कव्हर झाल्या होत्या, 6 पकड झाल्या होत्या. तदनंतर मात्र अंतिम सामन्यात त्याला ठाऊक आहे आपल्या संघाला जिंकून द्यायचं असेल तर नक्कीच चांगली कामगिरी करावी लागेल. एक दर्जेदार खेळाडू आहे मित्रांनो कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे संघाचा. एक चांगली बॉडी लँग्वेज, चांगली शरीरयष्टी आपण पाहतोय संकेतची. इथं आपण पाहिलं तर चढाईसाठी येतोय प्रणय. छोटा पॅकेज बडा धमाका. मागच्या सामन्यात काय सुरेख कामगिरी केली. इथं मात्र आपण पाहिलं तर काहीसं आगळं वेगळं करण्याचा प्रयत्न होता. आणखीन एक गुण मात्र मिळतो कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे संघाला.
अरे तू माझ्या ह्याच्यात ब्लर होता मध्ये बघ.
सुरुवातीपासून या सामन्यात आक्रमण केलं जातंय वालोपे संघावरती. पुन्हा एकदा संकेत जर्सी नंबर 2 चढाईसाठी सज्ज होतो. डाव्या कोपऱ्यामध्ये हँडटच करण्याचा प्रयत्न आहे. अत्यंत सुरेख पकड आपल्याला पाहायला मिळते. आई जुगाई वालोपे संघाचं खातं मात्र उघडलं जातंय. एका बलाढ्य संकेतला इथे मात्र पकड केली जाते. तदनंतर जर्सी नंबर 07 जेम्स बॉन्डचा नंबर आहे मित्रांनो. हो हो हो, शैलेश वनगे महाराष्ट्र पोलीस दलात सेवेत असताना शैलेश वनगे मित्रांनो काय सुरेख पकड केले.
मी लगेच फोटो काढला, इथं झपकन काढला.
कोपरा रक्षक म्हणून त्या स्पर्धेत अतिशय चमत्कार कामगिरी.
टाइम
तर जिथे जिथे ग्रामीण विकास संघटनेची कबड्डी स्पर्धा आपण पाहतो तिथे तिथे चेतन सुतार हे नाव देखील आपण पाहतो.
तुका
आणि इथे मात्र सुंदर गुण टिपले. अर्थात एक सुपर रेड मित्रांनो.
झाली, मला वाटलं गेला.
मागच्या सामन्यात जो संकेत शांत होता तो इथे मात्र अशांत झालाय.
एकच आहे उरलाय.
सुरेख कामगिरी करतोय. शेवटचा खेळाडू मैदानात 7-1 असा गुणफलक आपण पाहतोय.
इथं पडला की फिरला मग सपकन गेला मग घरात.
उजव्या कोपऱ्यामध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातो.
मॅटवर जर पाय सरक.
7 जणांच्या संचामध्ये बोनस ऑन असणार आहे.
शैलेश वनगे पुन्हा एकदा सुरेख पकड आपण पाहतोय, चौडा पकड 1+2 3 गुण मात्र मिळतात.
पायशी नाही, तो बरोबर गेलेला सरकला बाय. नाही, शैल्याचा मागं पडलाय आणि सरकला तो.
गुण फलक आपण पाहिलं तर 10-1 असं गुणफलक.
अरे हा बघ ना, ब्लर होतो माझा. हे काय होतं या कॅमेऱ्याला? हा बघ त्या मायला, हा बघ, हा बघ, असा धुंदला धुंदला पडतो. स्प्रे दे, स्प्रे, स्प्रे दे, स्प्रे.
इथे आपण पाहिलं तर इथे मात्र सुंदर गुण टिपला.
ए
सनी एक दर्जेदार आक्रमक खेळाडू आहे. गुणफलक पहा स्क्रीन बोर्डवर आपण पाहतोय 10-3. तदनंतर पुन्हा एकदा संकेत या सामन्याचा हिरो, ज्याने आतापर्यंत आपल्या संघासाठी तब्बल 5 गुण मिळवून दिले.
उडीच
बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न होता उजव्या कोपऱ्यामध्ये.
अर
उंचपुराचा खेळाडू पुन्हा एकदा बोनससाठी प्रयत्न केला जातोय, परंतु इथे मात्र पंच सांगतायत की हा बोनस नाही.
एक ऑल आउट दिले ना. 10-3 आहे, वन साइड मॅच आहे. ठाण
सुखरूप आपल्या संचामध्ये प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी पुन्हा एकदा मागच्या चढाई ज्याने गुण टिपला होता आपल्या संघासाठी सनी साळवी चढाईसाठी सज्ज होतोय.
काहीच नाही, लय वन साइड आहे. ढाड ढाड त्याचे तर बिनकामाचा आउट झाला. डप्प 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 डप्प.
पुन्हा एकदा हँडटच करण्याचा प्रयत्न होता सनीचा. जर्सी नंबर 3 चढाईसाठी सज्ज होते. तिसरी चढाई आहे मित्रांनो, तिसरी चढाई. क्रीडांगण आणि रणांगणावरती जेव्हा रणशिंग फुंकली जातात म्हणजे do or die, जिंका किंवा मरा अशी ही चढाई म्हटली जाते. एक तर गुण टिपावा लागतो. काय सुंदर जबरदस्त हँडटच आहे. मध्यरक्षक अगदी कोचून काढलंय. एक टो टच हँड टच पाहायला मिळतोय, माफ करा, अतिशय सुरेख हँड टच आहे.
त्याला स्प्रे गेला.
इथे आपण पाहिलं तर पुन्हा एकदा सन्नी साळवी डाव्या कोपऱ्यामध्ये फोरवर चढाई करतोय.
प्रसादा
बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न असतोय. 2-2-2 क्षेत्ररक्षण आपण पाहिलं तर सन्नीसाठी आक्रमक खेळाडू आहे.
दोन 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 असं क्षेत्ररक्षण.
आणि इथे आपण पाहिलं तर सुंदर पकड आहे, सुंदर पकड आहे.
गावला जरासं राहिलेलं, जरासा
मध्यरक्षक थोडीशी ॲडव्हान्स पकड करण्याचा प्रयत्न केला होता. मान्यवरांना देखील सामना दिसू दे मित्रांनो, बाकीचे व्यासपीठावरती मान्यवर आहेत त्यांना देखील सामना दिसू दे. चढाईसाठी सज्ज होतोय. अर्थात 5 खेळाडू मैदानात म्हणजे बोनस मात्र नसणार आहे, बोनस ऑफ आहे. हँडटच करण्याचा प्रयत्न होता, सुरेख गुण टिपलाय.
शॅडो.
अर्थातच आपण पाहिलं तर एक गुण मात्र मिळतोय संकेतला. पुन्हा एकदा आणखी प्रयत्न करण्याचा कोणताही प्रयत्न दिसत नाही. सुखरूप आपल्या संचामध्ये एक गुण मात्र मिळवून दिले आपल्या संघासाठी. 12-3 असा गुणफलक, 9 गुणांची एक मोठी लीड आपण पाहतोय कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे संघाकडे. माफ करा, 13-3, 10 गुणांची आघाडी आपण पाहतोय.
माझा ऑल आउट घेतलेला आपण नाही ना मागच्या मॅचला?
शैलेश वनगे यांची चौडा पकड, 2 चौडा सुरेख चौडा पकड आपण पाहिली तर संकेतची चढाया आपण पाहिल्या.
नाही, संपला.
मित्रांनो, खेळ कोणताही असू दे, कष्टाला पर्याय नाही. कष्ट प्रामाणिक असतील तर यशाला देखील पर्याय नाही. वालोपे संघ आशा सोडू नका, कारण कबड्डी कधी सरड्यासारखा रंगबद्दल सांगू शकत नाही. प्रो कबड्डीचा सीझन चालू आहे मित्रांनो. टीव्हीच्या माध्यमातून आपण पाहिलं तर शेवटच्या 5 मिनिटात देखील 10-10 गुणांचं लीड परतफेड होताना आपण पाहिले.
अरे बाजूला
शेवटपर्यंत लढणं फार गरजेचं आहे. पुन्हा एकदा सुरेख हँडटच, आपल्या उंचीचा, आपल्या बॉडी लँग्वेजचा पुरेपूर फायदा घेतला नाही तर मात्र सुरेख सुरेख गुण टिपले जाते संकेतच्या माध्यमातून.
शाबास,
प्रणय इथं आपण पाहिलं तर जर्सी नंबर 1 तसंच कामगिरी देखील केली ती मागील सेमीफायनलच्या सामन्यात एक नंबर कामगिरी आपण पाहिली होती. ओ हो हो, सुरेख गुण टिपलाय. छोटा पॅकेज बडा धमाका. प्रणय काय सुंदर गुण टिपला आपल्या संघासाठी. गुणांची फार गरज आहे.
कोणाला मारला?
कोणाला तरी ते हुकमाचा एक्का बनावा लागेल. जिंकायचं म्हटलं तर मित्रांनो योग्य त्या वेळेला योग्य तो पत्ता बाहेर काढावा लागतो. योग्य ती वेळ चुकली तर हुकमाचे एक्के देखील वाया जातात. तिथे आपण पाहिलं तर 4-14 गुणफलक आहे. वालोपे संघाकडून कोणता एक तरी एक हुकमाचा एक्का अशी कामगिरी करावी लागेल की सुंदर पकड आपण पाहतोय. प्रणय आपण पाहिलं तर दाखवून दिलं प्रणयने की कबड्डीच्या खेळात तर फक्त ताकद नाही तर शक्तीपेक्षा युक्ती देखील, जशी शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं होतं की शक्तीपेक्षा युक्ती महान, तसेच प्रकारची कामगिरी जर्सी नंबर 1 कामगिरी आपण पाहतोय छोट्या प्रणयची.
एक कलोन
छोटा पॅकेज बडा धमाका, छोटी मूर्ती किती महान संपूर्ण स्पर्धेत. जर्सी नंबर 3 चढाईसाठी सज्ज होतोय. मागील एका चढाईमध्ये संघ अडचणीत असताना हँडटच केला होता मध्यरक्षकाला, संदेशला टिपलं होतं, एक गुण मिळवून दिला होता आपल्या संघासाठी.
गोंडे इथंच बसू, हलायचं नाही, इथंच बसू. मॅच संपेपर्यंत. हे इथंच बसू.
त्याला ठाऊक आहे आपल्याकडे चांगल्या गुणांची लीड आहे. त्याला ठाऊक आहे या चषकावरती नाव कोरायचं असेल तर इथं मात्र संयमी खेळ करावा लागेल. मित्रांनो, चुकीच्या दिशेला वेगाने जाण्यापेक्षा योग्य त्या दिशेला हळू जाणं कधीही चांगलं.
14-5 वन साइड मॅच.
पुन्हा एकदा प्रणय चढाईसाठी सज्ज होतोय. अर्थातच इथे आपण पाहिलं तर थोडीशी संत अशी सुरुवात आहे, परंतु नंतर आक्रमक बनणारा हा खेळाडू आहे.
14-5 असा गुणफलक आपण पाहतोय. आतापर्यंत तरी आपण पाहिलं तर चांगल्या प्रकारची लीड, चांगल्या प्रकारची आघाडी आपण पाहतोय. ते नक्कीच कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे संघाची आघाडीची बिघाडी कधी होऊ शकेल मित्रांनो. कबड्डी आहे म्हणून तर म्हटलं जातं राजकारण करडा आणि कबड्डी कधी रंग बदलेल सांगू शकत नाही मित्रांनो.
कबड्डी लगा के दम किसी से नहीं है कम, क्यों टक्कर मैदानी.
आणि तिथेचा खेळ म्हणजे कबड्डी शेवटचा सेकंद संपत नाही म्हणजे कबड्डी. इथे पाहूया जर्सी नंबर 3 पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होते. 5 जणांच्या संचात 1 2 2 असं क्षेत्ररक्षण या खेळाडूसाठी सजवलं जात आहे. पहिल्या दिवसापासून आपण पाहिलं तर ह्या संपूर्ण स्पर्धेसाठी गर्दी क्रीडा रसिकांची सुरेख गर्दी आपण पाहतोय. समस्त गर्दी क्रीडा रसिकांचं या स्पर्धेच्या निमित्ताने हार्दिक स्वागत आहे, कारण तुमच्यासाठीच अशाच प्रकारच्या स्पर्धा खेळवल्या जातात, घडवल्या जातात.
कबड्डी लगा के दम किसी से नहीं है कम,
थर्ड रेड आहे, अर्थात चढाईसाठी सज्ज झाले जर्सी नंबर 11.
टक्कर
तिरपी चढाई म्हणजे do or die, जिंका किंवा मरा, करा किंवा मरा अशी. इथे मात्र सुंदर सुंदर पकड. आणखीन एक गुण आपण पाहिलं तर कळकवणे क्रीडा मंडळाच्या माध्यमातून आणखीन एक गुण ऍड होतो त्यांच्या संघाच्या खात्यात.
खोटं बोलताय. क्यों टक्कर मैदानी.
सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, मी दरवर्षी जेव्हा इथे समालोचन करण्यासाठी येतो, इथल्या महिला भगिनी ज्या असतात त्यांची फार मोठी गर्दी कबड्डी स्पर्धेमध्ये पाहायला मिळते. मॅक्झिमम आपण पाहिलं तर फारशा महिला भगिनी कबड्डीसाठी येत नसतात, परंतु इथल्या महिला आपण पाहिलं तर सर्व जेवण वगैरे आटपून व्यवस्थितपणे दरवर्षी प्रत्येक स्पर्धेला त्यांची एक जबरदस्त उपस्थिती असते. मित्रांनो, सर्व महिला भगिनींचं हार्दिक स्वागत आहे स्पर्धेच्या माध्यमातून.
क्यों टक्कर मैदानी.
पुन्हा एकदा संकेत चढाईसाठी सज्ज होतोय. 2 खेळाडू मैदानात हँडटच करण्याचा प्रयत्न आहे. इथं आपण पाहिलं तर
चला कबड्डी लगा के दम किसी से नहीं है कम, क्यों टक्कर मैदानी.
चांगले प्रयत्न होते प्रणयचे. वेळ काढू धोरण स्वीकारलं जाते. त्यांना ठाऊक आहे आपल्याकडे चांगल्या गुणांची लीड आहे, आघाडी आहे.
वेळ काढू धोरण.
कारण गेले 3 दिवस आपण ह्या चषकासाठी झगडतोय, लढतोय आणि इथं आपण पाहिलं तर चषकावरती नाव कोरायचं असेल तर ही अंतिम लढत आहे, शेवटचा क्षण आहे, अंतिम क्षणांच्या दिशेने आपण जातोय. इथे पाहूया कोणता संघ 1 नंबर, कोणता संघ 2 नंबर, कोणता संघ 3 नंबर आणि कोणता संघ 4 नंबर. थोड्याच वेळात उपस्थित व्यासपीठावरती समस्त मान्यवरांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचा दिमागदार असा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम देखील केला जाईल.
मित्रांनो, आपण नक्कीच आदरणीय सन्माननीय आशिष डेअरी मिल्कचे सर्वेसर्वा सन्माननीय प्रशांत यादव सर यांचं एक छोटं आणि सुंदर भाषण आपण ऐकलं.
टक्कर मैदानी.
एक प्रस्तावना आमच्या मंडळासाठी आपण त्यांच्या माध्यमातून ऐकली आणि खरोखरच मी सर्वांना विनंती करतो की ह्या वर्षीचे भावी आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. ज्या प्रकारचं कार्य एज्युकेशन असेल, सामाजिक कार्य असेल, कोणाचाही घरचा कार्यक्रम असेल, प्रत्येक ठिकाणी वेळोवेळी प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहणारे सर्वांचं लाडकं नेतृत्व, मनमिळाऊ स्वभावाचे सर्वांचं लाडकं नेतृत्व अर्थात प्रशांत यादव यांच्या शुभ हस्ते या बक्षीस समारंभाचा कार्यक्रम देखील केला जाईल.
देखलीस
मित्रांनो,
फोटो काढ.
कळकवणे संघाने आतापासून पाहिलं तर संघात एकतर्फी लढत थोडी पाहायला मिळते, कारण क्रीडारसिक जेव्हा येतात ना तेव्हा त्यांना अंतिम सामने हे अटीतटीचे पाहण्यासाठी येत असतात.
घेऊ टक्कर मैदानी. 12 मिनिटं झाली. तर
परंतु कळकवणे संघाने जसं नाव तशी कामगिरी हा संघ मित्रांनो ग्रामीण विकास संघटनेच्या माध्यमातून प्रत्येक स्पर्धेत चांगली कामगिरी करत असतो आणि इथे देखील पाहिलं तर आजच्या सत्रात देखील अंतिम सामन्यात चांगली कामगिरी या संघाला झुंजवलं होतं.
नाम में ही दहशत है. बैठे मारतोय.
खऱ्या अर्थाने जय हनुमान खेर्डी शिगवणवाडी संघाने सेमीफायनलच्या सामन्यात आठवते ती लढत जबरदस्त शेवटच्या सेकंदापर्यंत सामना झाला होता आणि तिथून मात्र मागे वळून न पाहता ह्या संघाने सुंदर कामगिरी केली आहे. इथे आपण पाहिलं तर तरीला आक्रमक बनावं लागेल मित्रांनो. जिंकायचं म्हटलं तर खेळ कोणताही असू दे, कष्टाला पर्याय नाही. कष्ट करावे लागतील, कष्ट प्रामाणिक असतील तर यश तुमच्या दिशेने येणार मित्रांनो.
घेऊ टक्कर मैदानी.
यशाला देखील पर्याय नाही. या सामन्यात संकेतने अतिशय सुरेख कामगिरी केले.
23-7.
नाव आहे संकेत, चांगले संकेत आपल्या संघासाठी देताना दिसतोय संकेत. सुरेख कामगिरी आहे, चांगली पर्सनॅलिटी आहे मित्रांनो. नुसती पर्सनॅलिटी असून चालत नाही, त्या पर्सनॅलिटीचा उपयोग करणं फार फार मोठं गरजेचं असतं, कौशल्य असतं. इथे आपण पाहिलं तर जर्सी नंबर 3 एक एक दोन दोन असं क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे मित्रांनो.
इथे मात्र डाव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न होता. अर्थात सनीला आक्रमण करावं लागेल. अर्थातच पुन्हा एकदा संकेत सुरुवातीपासून संकेतने जे आक्रमण केले ते मागे वळू न पाहता, हो इथे बघा संकेतला त्याची स्थिती केलेली आवडत नाहीये. पुन्हा एकदा जाऊया सामन्याच्या दिशेने. प्रणय सज्ज होतोय चढाईसाठी. डाव्या कोपऱ्यामध्ये बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न असणार आहे प्रणयचा.
अरे ते मायला जाऊया.
हो हो हो, तो टच करण्याचा प्रयत्न होता मध्यरक्षकाला. अत्यंत चपळ असा खेळाडू आहे. जर्सी नंबर 3 चढाईसाठी सज्ज होतोय. प्रतिवर्षाप्रमाणे ह्या वर्षी देखील आपण पाहिलं तर 2024 मध्ये पर्व 9 या स्पर्धेचं गेले 8 वर्ष 65 किलो वजनी गटाच्या स्पर्धा आपण पाहिल्या, परंतु जे खुल्या गटातील खेळाडू असतात त्यांना देखील इथे मात्र संधी दिली जाते.
ही ट्रॉफी कोणाकडे जाईल सांग? म्हणजे कोणाच्या घरात जाईल? आपल्या का कोणाच्या घरात जाईल? आमच्या घरात येईल असं वाटतंय मला. एवढं घर आहे.
इथे आपण पाहिलं तर मध्यंतरानंतर सामन्याला सुरुवात होते. 23-9 असा गुणफलक, एक भव्य आणि दिव्य लीड, एक आघाडी आपण पाहतोय कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे संघाकडे. इथे आपण पाहिलं तर सुरुवातीपासून संकेतच्या जबरदस्त चढाया, तदनंतर आपण पाहिलं तर पोलीस दलात सेवेत असणारे आमचे मित्र अर्थात महाराष्ट्र पोलीस दलात सेवेत असणारे शैलेश वनगे यांची चौडा पकड आपण पाहिली. ज्या
उत्कृष्ट चौडा ह्याला भेटणार काकाला माहिती आहे.
आपण पाहिलं तर
आणि उत्कृष्ट चढाईपटू संकेत ते तर वेळेस ते
वालोपे संघाने उपांत्य फेरीच्या सामन्यात अर्थात आपण पाहिलं तर कुंभारली संघावरती एकतर्फी मात केली होती.
हरवतेच असत.
त्या संघाला मात्र इथे झुंजवलं जात आहे.
चप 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 नंतर
आणखीन एक गुण जातोय कळकवणे संघाच्या माध्यमातून.
ये शक्ती पकड करा यार.
इथे मात्र चढाईसाठी सज्ज होतो पुन्हा एकदा जर्सी नंबर 3 उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न असेल. मित्रांनो, गेले 3 दिवस आई सुकाई देवी क्रीडांगणावरती एक दर्जेदार क्रीडा स्पर्धांचा आनंद आपण घेतो.
बाजूला सांग ना ना काय हा
यावर्षी प्रथमच ओपन गटातील म्हणजे खुल्या गटातील स्पर्धांना प्राधान्य दिलं जात आहे, कारण ग्रामीण विकास संघटनेच्या माध्यमातून आतापर्यंत मोस्टली मॅक्झिमम आपण 65 किलो वजनी गटाच्या स्पर्धा पाहतो.
तरी मला क्लिअर मार मार शेटी मार शेटी मार.
ओपन गटातील खेळाडूंना संधी दिली जात नाही, म्हणून सगळा विचार करून एकंदरीत ग्रामीण विकास संघटनेच्या वतीने ह्यावेळी खुल्या गटातील खेळाडूंना संधी देखील देण्यात आली आहे. तिथं मात्र सुंदर
अरे अब्बास अब्बास,
आणखीन एक गुण मिळतोय कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे संघाला.
याचं नाव सगळीकडे
25-9 असा गुणफलक. जर्सी नंबर 11 चढाईसाठी सज्ज होतोय.
कोण 11 नंबर जर्सी घातलेला.
आपण पाहिलं तर 7 जणांच्या संचामध्ये 2-1 2-2 असं क्षेत्ररक्षण या खेळाडूसाठी सजवलं जात आहे. पुन्हा एकदा सुटला सुरेख पकड आहे.
अब्बास तिकडे वावाला बघ, वावाला वावाला माझा धरून काय करतोय? काढली तिकडे
पुन्हा एकदा संकेत चढाईसाठी सज्ज होतोय. उंचपुराचा खेळाडू या सामन्यात सुरुवात केल्यापासून आतापर्यंत न थांबता बॅक टू बॅक सुंदर गुण टिपले.
वावाला धरून बसलाय. आता काय करशील?
आपल्या संघासाठी गुणांची आघाडी वाढवण्याचं काम केलं जात आहे.
सोमवला ना गेला असता तो.
आघाडीमध्ये बिघाडी करावं लागेल नक्कीच झोलाई वालोपे संघाला.
हो गेला
जर का अजिंक्य पदावरती आपलं नाव कोरायचं असेल, प्रणय आपण पाहिलं तर प्रणय सज्ज होतोय.
वावातून धरला जाशील कुठं?
डाव्या कोपऱ्यामध्ये कोणत्या प्रकारचं आक्रमण नाहीये, एम्प्टी रेड आहे.
असा वावाला खवसून बघायचं काय.
सुखरूप आपल्या संचामध्ये प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी सज्ज होतोय. आणखीन एक पुन्हा एकदा जर्सी नंबर 3
चला सिद्धेश कदम. सिद्धेश
सिद्धेश कदम. आपण पाहिलं तर उंचपुराचा खेळाडू आहे. आपण पाहिलं तर आतापर्यंत या खेळाडूने देखील या स्पर्धेत चांगली चमकदार कामगिरी केली ॲज अ रायडर म्हणून. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहिलं तर इथे जे जे आमच्या या स्पर्धेसाठी ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलंय प्रत्येकाचं यथोचित मान सन्मान केला जातोय. पंच असतील, समालोचक असतील, तदनंतर तंटामुक्त पदाधिकारी असतील, तदनंतर सर्व मंडळाचे सदस्य, कार्यकर्ते यांच्या वतीने इथे मात्र मी पहिल्या दिवसापासून पाहतो या स्पर्धेमध्ये खरोखरच अतिथी देवो भव म्हणतात ना, अतिथींचा सन्मान आणि खेळाडूंचा सत्कार.
गाडी तरी नाही आपल्या तरी नवरच अडकले गाडी. पहिलं वाटलेलं आपल्याला मारतील, मारला.
इथे मात्र पुन्हा एकदा संकेत सुंदर गुण टिपला. जर्सी नंबर 2 आणखीन एक गुण संकेतच्या खात्यामध्ये जातोय. 27-9 प्रणव सज्ज होतोय थर्ड रेड. तिथं पण भारत सर उजव्या कोपऱ्यामध्ये पाहूया, बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न असेल. 7 जणांच्या संचामध्ये बोनस ऑन असणार आहे. तिथं मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता. एक गुण मात्र मिळतोय. गुणातलं अंतर थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. 10-27, 10-27 असा गुणफलक पाहतोय मित्रांनो. एक जबरदस्त स्पर्धा संपन्न होताना आपण पाहतोय. कालच्या परवाच्या दिवसात जवळजवळ सामने 2 ते 2:30 वाजेपर्यंत, परंतु क्रीडा रसिकांनी या स्पर्धेला 2 वाजेपर्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देखील दिला. जेव्हा क्रीडा रसिक मित्रांनो गर्दी करतात ना स्पर्धेसाठी, तेव्हा समजायचं की आपल्या या स्पर्धेची ही पोच पावती आहे.
गर्दी, क्रीडारसिकांची गर्दी म्हणजे स्पर्धेची पोचपावती. मित्रांनो, जेव्हा जेव्हा मी ह्या मैदानावरती आलोय, समालोचन केलंय, तेव्हा तेव्हा चांगले क्रीडारसिक मी स्पर्धेच्या माध्यमातून पाहिले. आणि इथे मात्र
आई बघ बघ, फोटो काढायचा.
सनी साळवी या सामन्यात पूर्ण फ्लॉप शो आहे. इथं पाहिलं तर पुन्हा एकदा संकेत चढाईसाठी सज्ज होतोय. दोन खेळाडू, तीन खेळाडू मॅटवर आहेत मित्रांनो. सुपर टॅकल ऑन असेल. पुन्हा एकदा आपल्या उंचीचा, हातांचा वापर करताना आणखीन एक गुण टिपलाय. 29-10 असा गुणफलक. 29-10. जर्सी नंबर 1 प्रणय चढाईसाठी जातोय. एकमेव असा खेळाडू आहे वाघजाई संघाचा, माफ करा, झोलाई वालोपे संघाचा, ज्याने गुण परतफेड करण्याचा प्रयत्न केलाय. छोटा खेळाडू आहे परंतु खेळ मात्र मोठा आहे या खेळाडूचा.
दोघ जण आहेत.
इथे आपण पाहिलं तर पुन्हा एकदा संकेत दोन जणांच्या संचामध्ये चढाई करतोय. पाहूया, सुपर टॅकल ऑन असणार आहे. जसं मित्रांनो आपण पाहतो ना, जिकडे तिकडे फक्त क्रिकेट, क्रिकेट आणि फक्त क्रिकेट, तसंच कबड्डीचं देखील एक पीक आल्यासारखं आपण पाहतोय. आणि इथे मात्र सुंदर सुंदर पकड पाहायला मिळतंय. इथे जर आपण पाहिलं तर अर्थात सुपर टॅकल म्हणजे 2 गुण मात्र मिळतात. खेळाडू दुखापत होते. अर्थात इथे मात्र सुरेख पकड आहे.
दे दे प्यार दे.
30-12 असं गुणफलक आपण पाहतोय. आणि मित्रांनो आपण पाहिलं तर झोलाई वालुपे विरुद्ध महाकाली कुंभार्ली एकतर्फी लढत 20 ते 25 गुणांनी सामना जिंकला होता. इथे देखील ते चित्र पाहायला मिळते. 30-12. क्रीडारसिक चांगला सामना पाहण्यासाठी येत असतात, परंतु इथे मात्र अंतिम सामन्यात फ्लॉप शो पाहायला मिळतोय.
दे कॉल
अर्थात झोलाई वालुपे संघाचा
ए
एकमेव खेळाडू असा आहे ज्यांनी आपल्या संघासाठी गुण मिळवण्याचे प्रयत्न केले, अंतर कमी करण्याचा प्रयत्न केला, परंतु कबड्डी किंवा कोणताही खेळ हा सांघिक खेळ आहे. कोणा एकट्यामुळे सामने जिंकता येत नसतात. म्हणतात ना, एकीचं बळ मिळतं फळ, तुम्हाला सांघिक कामगिरी करावी लागेल. आणि मित्रांनो इथे पहा, संकेतला पकड करणं फार मोठं मुश्किल काम झालंय.
दोन वरच अडकले गाडी.
जशी चांगली पुस्तकं आणि चांगली माणसं ओळखायला उशीर लागतो, तशी संकेतची चढाई ओळखणं देखील फार कठीण झालंय. त्याला पकडणं म्हणजे फार कठीण झालंय.
प्रत्येक चढाईमध्ये गुण टिपण्याचा प्रयत्न आहे. एका बाजूने संकेत, दुसऱ्या बाजूने प्रणय अशी लढत पाहायला मिळते. जर्सी नंबर 11 बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न, सुंदर बोनस गुण टिपलाय आपल्या संघासाठी. 14-31 असा गुणफलक आहे. इथून मात्र कमबॅक करावं लागेल. पुन्हा एकदा संकेत सज्ज होतोय. दोन खेळाडू मैदानात, साहिल उजवा आपण पाहतो कोपरा रक्षक म्हणून कामगिरी पाहतोय, चौडा पकड मास्टर म्हणून त्याला ओळखलं जातं. ओ इथं मात्र सुंदर, पुन्हा एकदा सुंदर सुपर टॅकल, टाळ्यांचा कडकडाट ऐकायला मिळतोय. इथे आपण पाहिलं तर इथं मात्र 2 + 2 4 गुण.
अरे तू जुनी बाय.
क्रिकेटच्या पटलावरती मगाशी जेव्हा सामने अटीतटीचे चालू होते, क्रीडा रसिकांची इतकी गर्दी होती की उभं राहायला देखील जागा नव्हती.
किती मिनिटे कुठला सनी?
आता मात्र हळूहळू क्रीडा रसिक आपापल्या घरी जाताना आपण पाहतोय, कारण रात्रीचे 1 देखील वाजून गेलाय. इथं मात्र Pranay one man show, Pranay one man show सुंदर कामगिरी करतोय. ओ हो हो, सुपर से ऊपर रेड, जबरदस्त, अप्रतिम, लाजवाब.
संकेत गडशी करतो ते.
18-35, 17 गुणांची आघाडी आहे. 17 गुणांची आघाडी आपण पाहतोय मित्रांनो. थोड्याच वेळात उपस्थित मान्यवरांचे शुभ हस्ते जे आकर्षक ट्रॉफीज आपण पाहतोय या स्पर्धेसाठी त्याचं अनावरण केलं जाईल. मर्तीच बक्षीस समारंभाचा गोड कार्यक्रम इथे मात्र साजरा केला जाईल तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीने. पाहूया कोणता खेळाडू उत्कृष्ट चढाई, कोणता खेळाडू उत्कृष्ट पकड, कोणता खेळाडू प्लेअर ऑफ the tournament. ओ सनीने आणखीन एक गुण टिपला आहे.
देतात की काय?
चालू सामन्याची शेवटची 5 मिनिटे, 19-35 गुणफलक आपण पाहतोय. संकेत चढाईसाठी सज्ज होतोय. संकेत ठाऊक आहे की आपल्याला इथं आता काय करायला पाहिजे, आपल्याला इथं टाइमपास करायला पाहिजे, आपल्याला इथं वेळ घालवायला पाहिजे, कारण एक मोठी लीड आपल्याकडे आहे.
आता सांगितलं ना शेवटचे 5.
बोनस गुण टिपण्याचा प्रयत्न होता. इथे मात्र सुंदर बोनस गुण टिपलाय. सनीला मात्र काहीतरी चमत्कार करावा लागेल. इथे मात्र चमत्कारच वाचवू शकतो संघाला. उजव्या कोपऱ्यामध्ये खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. 3 खेळाडू मैदानात आहे. सुपर टॅकल ऑन आहे. हो, इथं मात्र सुंदर चौडा पकड.
संकेतचा मित्रांनो दिवस आहे.
तरी काढले फोटो.
आज ज्या गोष्टीला हात लावेल त्या गोष्टीला सोनं केलं जातं त्याच्या माध्यमातून.
यश आहे. अरे मी आपल्या इकडे धरलं, तिकडे बघतोय.
चढाई असेल, पकड असेल, सुंदर कामगिरी आपण पाहतोय संकेतची.
मागच्या याला संकेत
तिथे आणखीन एक मल्टी रेड आहे.
टाटा ढाडा.
अप करा, एकच गुण मिळतोय. चालू सामन्याच्या शेवटी 4 मिनिटं. या स्पर्धेसाठी काय पंचांची भूमिका आपण पाहतोय. पंच प्रीतम सुतार सर असतील, संजय शिंदे, बबल्या ज्यांच्या माध्यमातून आपण जे खेळाडू पाहतोय, अर्थातच आपण पाहतोय शुभम शिंदे प्रो कबड्डीमध्ये जबरदस्त कामगिरी आपण पाहतोय.
काढा माहिती अरे जोडतील.
तदनंतर आपण पाहिलं तर आणखीन एक आपल्या ह्याच चिपळूण नव्हे, चिपळूण तालुक्यातील अजिंक्य पवार ह्या वर्षी त्याला तब्बल 1 करोडची बोली लागली मित्रांनो.
संकेत झाला अंगावर.
जबरदस्त कामगिरी देखील करतोय. असे दोन खेळाडू कोणाच्या हाताखाली खेळले असतील, घडले असतील तर नो डाऊट बबल्या जे पंचांच्या भूमिकेत आपण पाहतोय, बबल्या गुरव यांच्या हाताखाली त्यांनी ह्या कबड्डीचे धडे घेतले.
कोणाला?
मित्रांनो, कोणताही खेळाडू डायरेक्ट प्रो कबड्डीमध्ये जात नसतो. हे प्रथम श्रेणीचं कबड्डी आहे. इथून तुम्ही 65 किलो ओपन गट, चिपळूण तालुका, रत्नागिरी जिल्हा, तदनंतर महाराष्ट्र, स्टेप बाय स्टेप पुढे पुढे जावं लागतं. कोणत्याही इथं मात्र सामना संपलाय.